चला, सगळ्यांना शुभ सकाळ आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, सुखाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे लिंबाचं लोणचं कसं करायचं, ते गोड लोणचं, क्रश लोणचं करणार आहोत आपण. काय झालं की बाजारामध्ये आता पावसाळा आहे, थंडीच्या आणि पावसाच्या दिवसामध्ये लिंब स्वस्त होतात बाजारात. आता परवा जी मी लिंब आणली ना बाजारामधून, ती अगदी 60 रुपये किलोनी आणली होती. तर म्हटलं आता याचं काय करावं, तर म्हटलं मस्त आंबट, तिखट आणि गोड असं छान टेस्टी क्रश लोणचं करावं लिंबाचं. खूप सुंदर लागतं पराठ्याबरोबर, पोळीबरोबर, भात, पुलाव, नंतर तुम्ही म्हणाल पुरी, what ever तुम्ही जे काही घ्याल जेवायला, नाश्त्याला, त्याच्याबरोबर लोणचं हे खूप छान लागतं. आणि घरी केलेल्या लोणच्यामध्ये आपण कुठल्याच प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह टाकत नाही, तर ते अगदी साध्या पद्धतीने असतात. आणि घरचं लोणचं म्हणजे हानिकारक नसतं, बाहेरच्या लोणच्यामध्ये जास्त मीठ असतं, प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात. तर बघूया घरचं चविष्ट लिंबाचं क्रश लोणचं कसं करायचं ते. चल, लिंबाचं मस्तपैकी क्रश लोणचं करूया. त्याच्यासाठी ही जी लिंब आहेत ही साधारणतः 30 ते 35 लिंब आहेत, त्याच्या फोडी मी करून घेतल्या आणि सगळ्या बिया ज्या आहेत ह्या चिरतानाच काढून ठेवल्या आहेत बघा बाजूला. पूर्ण लिंब चिरताना ह्या बिया बाजूला काढून ठेवल्या आहेत. बी जाऊ द्यायची नाही लोणच्यामध्ये, कारण कडू होतं मग, त्याच्यामुळे असं छान फोडी करून घ्यायच्या. गूळ पावडर आहे, जॅगरी पावडर, नंतर मीठ लागणारे चवीनुसार, जिरा पावडर, लाल तिखट आणि साखर. साखर आणि गूळ मी दोन्ही मिक्स करणार आहे. आणि आता ह्या ज्या लिंबाच्या ज्या फोडी आहेत ना, ह्या मिक्सरमधून आपण फिरवून घेऊया. चला, ह्या ज्या लिंबाच्या फोडी आहेत ह्या मिक्सरमधून बारीक अशा क्रश करून घ्यायच्या आहेत. हे बघा, याच्यामध्ये मी टाकते थोड्या थोड्या करून, ह्या चांगल्या फिरवून घेणार. कशा दिसतात ते पण तुम्हाला दाखवते. थोड्या थोड्या करून आपण याच्यामध्ये ह्या क्रश करून घेऊया. हे बघा, अशा दिसतात. असा हा क्रश करून घ्यायचा आहे लिंबाच्या फोडींचा. अशा या सगळ्या फोडी ज्या आहेत या मी क्रश करून घेते. हे बघा, थोड्या थोड्या टाकून सगळ्या फोडी क्रश करून घेऊया. बघा, आता कढई इथे ठेवलेली आहे गॅसवरती. आता क्रश लोणच्यासाठी हे बघा, हा लिंबाचा सगळा क्रश करून घेतलाय, नुसत्या लिंबाचा क्रश केलेला आहे. आता काय करायचं, हा क्रश आपल्याला कढईमध्ये टाकायचा आहे. कढई मी इथे ठेवली, याच्यामध्ये हा क्रश आपल्याला याच्यात टाकायचा आहे. हा क्रश टाकल्यानंतर याच्यामध्ये गूळ पावडर आपण मिक्स करणार आहोत. ही जी गूळ पावडर मी आणलेली आहे, जॅगरी पावडर, ही पावडर मी टाकणार आहे. तुम्ही नुसता गूळ जरी किसून टाकला तरी सुद्धा चालतं. माझ्याकडे गूळ पावडर होती <clears throat> म्हणून गूळ पावडर टाकली. साधारणतः 1 किलोला 1 किलो जर गूळ घ्यायचा, 1 किलो गूळ नसेल घ्यायचा तर 1 किलो लिंबाच्या क्रशला अर्धा किलो साखर आणि अर्धा किलो गूळ असं करायचं. आता मी याच्यामध्ये निम्मी पावडर ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये मी निम्मी साखर घालणार आहे आणि हे मस्त हलवून घेणार. याचा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे. हे बघा, खूप छान लागतं. काय काय होतं, काही वयस्कर लोकांना लिंबाच्या फोडी समजा खाण्यासाठी त्रास होतो, तर मग हे क्रश लोणचं ना लहान मुलांना डब्याला दिलं सुद्धा खूप आवडतं, टिफिनसाठी सुद्धा खूप छान आहे. हे बघा, मी मस्तपैकी हलवून घेते. मोठ्या गॅसवरती काय करायचं, हलवून घ्यायचं छान. तुम्हाला जर गूळ कमी वाटला तर नंतर तुम्ही गूळ ॲड करू शकता. याच्यात मला थोडासा गूळ कमी वाटतोय, मी थोडा गूळ टाकते. ही अर्धा किलोची पिशवी आहे गुळाची, बॅग आहे 500 ग्रॅमची आणि मी थोडीशी साखर टाकलेली आहे, कारण लिंबू खूप आंबट असतं आणि आपण क्रश केल्यानंतर अजून ते म्हणजे रस निघतो त्याचा, त्याच्यामुळं. हे बघा, हे छान मस्तपैकी ना आपण कसं पाक करतो ना साखरेचा, त्या स्टेजला येईपर्यंत हे लिंबाचा जो क्रश आहे हा छान एकदम मस्तपैकी आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, आता याच्यामध्ये टाकूया मीठ, लाल तिखट तुमच्या अंदाजाने तुमच्या चवीनुसार, आणि ही जिरा पावडर. बस एवढंच टाकायचं आहे. आणि हे मस्तपैकी याचा एक तारी पाक होईपर्यंत हे मस्तपैकी शिजवून घ्यायचं आपल्याला. खूप छान लागतं. जिरा पावडर मस्त आहे, कारण जिऱ्याचा एक स्वाद असतो, तो छान लागतो. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायचं. हे बघा, आता हे सध्या पातळ आहे आणि हे मस्तपैकी आता एक तारी पाक होईपर्यंत आपण मस्तपैकी, काही वेळ लागत नाही, 10 ते 12 मिनिटांमध्ये होतं. हे शिजवून घेणार आहोत. हे लिंबाच्या ज्या फोडींचा क्रश आहे त्याच्या ज्या बारीक बारीक साली आपल्याला दिसतायत क्रश केल्यानंतर, त्या सुद्धा शिजल्या जातात आणि त्याची चव जास्त अजून एनहान्स होते.
हे बघा. आणि नंतरही तुम्हाला असं वाटलं की गोडीला कमी आहे तर तुम्ही थोडी साखर किंवा गूळ याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता, टाकू शकता. बघूया, एक तारी पाक होईपर्यंत शिजवून घेऊया. फक्त एक टीप लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही लिंब चिरता, 4 फोडी करता लिंबाच्या, एका लिंबाच्या 8 फोडी करायच्या आणि मग मिक्सरमधून ते फिरवायचं आणि एकही बी राहू देऊ नका, कारण मग कडवटपणा येतो. म्हणून सगळ्या जेवढ्या बिया असतील लिंबाला तेवढ्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आणि मगच लिंब क्रश करायला घ्यायची. चिरताना सगळ्या बिया वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. लोणचं शिजायला लागलंय आता, मस्तपैकी ह्याचा घट्ट एक गोळा होईपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. खूप छान लागतं हे. कधी कधी काय होतं, मुलांच्या टिफिनला द्यायला एक तर भाजी नसते, नाही तर मग काही वेळेस उठायला उशीर होतो, मग नक्की आता पटकन पराठ्याबरोबर किंवा पोळीबरोबर काय द्यायचं, तर हे क्रश लोणचं आहे ना, हे लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. तसंच वयस्कर लोकांना पण चावायचा प्रश्न नसतो, पटकन पोळीला लावून घेता येतं. किंवा मग वरण भाताबरोबर, थालपीठाबरोबर, सांजा, पोहे, उपमा याच्याबरोबर सुद्धा खूप छान लागतं. नक्की करून बघा. आता मी हे छान शिजवून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे लोणचं आता मस्तपैकी शिजायला लागलंय. कढई फक्त मी मोठी घेतली कारण ती लहान वाटत होती मला म्हणून. आणि हे छान असा घट्ट गोळा जसा होतो ना, आपण बघा नारळी पाकाचा लाडू करताना कसा गोळा गोळा होत जातो, तसा हा गोळा व्हायला पाहिजे. हे जे पाणी दिसतंय ना, हे पाणी आटायला पाहिजे. हा ॲक्च्युली साखरेचा पाक, लिंबाचा रस, गुळाचा पाक हे एकत्र झालेलं असतं, त्याच्यामुळे थोडंसं ते यातलं जे मॉइश्चर आहे ना, हे पाणी हे थोडंसं आटलं की तो छान गोळा तयार होतो आणि मस्त क्रश लोणचं आपलं तयार होतं. तुम्हाला व्हिडिओ दाखवताना 5 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ येतो. फ्रँकली सांगायचं झालं, हे लोणचं करायला 15 ते 20 मिनिटं म्हणजे अर्धा तास लागतो, कारण हे जे आहे ना हे सगळं आटण्यासाठी आणि याचा घट्टसर गोळा होण्यासाठी निदान 20 मिनिटं तरी लागतात. म्हणजे ही रेसिपी व्हायला साधारणतः अर्धा तास लागतो. आता हे मस्तपैकी आटत चाललंय, कारण घाईघाई जर आपण केलं तर मग हवा अशी आहे, मग लोणचं खराब होतं. त्याच्यामुळे हे पक्क छान शिजू द्यायचं आणि मगच बरणीत भरायचं गार झाल्यानंतर. आणि शक्यतो हे जे आता पावसाळ्याचं वातावरण आहे याच्यामध्ये हे लोणचं शक्यतो तुम्ही फ्रीजमध्येच ठेवलेलं बेटर आहे, कारण मग काय होतं, बाहेर अशा हवेला काही काही वेळेस खराब होतं. शक्यतो कैरीचं लोणचं खराब व्हायची शक्यता असते. हा आपण साखरेचा आणि गुळाचा पाक केलेला आहे तर हे काही खराब होणार नाही, पण सेफर साईड तुम्ही जर हे फ्रीजमध्ये जर ठेवलं तर ते खूप छान टिकतं आणि म्हणजे जास्त दिवस राहतं.
असं केलेलं लोणचं तुम्ही वर्षभर पण ठेवू शकता, 6 महिने पण ठेवू शकता, पण आपण कसं टिकवतो याच्यावरती आहे. पण आता हवामान बघून आपण केलेल्या पदार्थांची काळजी घेणं हे गरजेचं असतं. त्याच्यामुळे हे जे लोणचं आहे हे गार झाल्यानंतर बरणीत भरायचं आणि मगच फ्रीजमध्ये ठेवायचं असतं. हे बघा, आता छान लोणचं आटत चाललंय. हे बघा, घट्ट घट्ट होत चाललंय. पहिल्यांदा जरा जास्त पाणीदार वाटत होतं, आता घट्ट होत चाललंय. आता याचा छान गोळा होईपर्यंत, हे साईडला बघा घट्ट होतंय, तर गोळा होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. थोडासा वेळ लागला रेसिपी व्हायला तरी चालेल, पण ती केलेला पदार्थ खराब होता कामा नाही हे आपण नक्की जाणीवपूर्वक बघायला हवं. आणि आपण कसं ठेवतो याच्यावर सुद्धा अवलंबून असतं. काही काही वेळेस काय होतं, मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे, लोणचं घेतल्यानंतर बरणीचं झाकण उघडंच ठेवतात किंवा अर्धवट लावलेलं असतं. त्याच्याने काय होतं, पदार्थ खराब होतो. तर आपण प्रॉपर हायजीन आणि व्यवस्थितपणा जर ठेवला तर पदार्थ खराब होत नाही. आणि लोणची वगैरे पावसाळ्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलेलंच चांगलं. लिंबाच्या लोणच्याच्या बाबतीत मी सांगते, कैरीचं बाहेर राहू शकतं. हे बघा, आता हे छान मस्तपैकी दाट उकळवून घेते, शिजवून घेते, तुम्हाला दाखवते. बघा, मस्तपैकी लिंबाचं क्रश लोणचं तयार आहे. तुम्ही बघितलं होतं आधी याच्यामध्ये खूप पाणी होतं, लिंबाचा रस होता. गुळाच्या आणि साखरेच्या पाकामध्ये ते सगळं आटवून घेतलं. आणि हे बघा, लिंबाचं लोणचं झालंय. हे कसं कळणार आपल्याला? हे जे आपलं उचटणं आहे याच्यामधलं, हे असं करायचं. हे बघा, दिसतंय एक तारी पाकासारखं. हे बघा, हे आपलं लोणचं तयार आहे. या स्टेजला आल्यानंतर असा गोळा गोळा व्हायला लागल्यानंतर हे लोणचं तयार होतं. हे बघा, मस्तपैकी आपलं लिंबाचं क्रश लोणचं तयार आहे. आणि आता हे गार झाल्यानंतर मग मी ते बरणीमध्ये भरणार आहे, कारण एवढं गरम लोणचं बरणीमध्ये भरायचं नाही. कारण काय होतं, गरम लोणचं भरायचं नाही, पूर्ण थंड होऊ द्यायचं. गॅस मी आता बंद केलाय, झाकण वगैरे ठेवायचं नाही, कारण वाफेचं जर पाणी त्याच्यात पडलं तर ह्या लोणच्याला पाणी वगैरे लागता कामा नाहीये. तर हे असंच पंख्यासमोर छान मस्तपैकी गार होऊ द्यायचं. हे बघा, आपलं लिंबाचं लोणचं तयार आहे. माझ्या मुलांना खूप आंबट गोड लोणचं आवडतं, म्हणून लिंबाचं आंबट गोड लोणचं म्हणजे क्रश लोणचं आज तुमच्याबरोबर शेअर करावं म्हटलं. आणायचे लिंब मला बाजारामध्ये खूप स्वस्त मिळाली होती. म्हटलं आता त्याचं काय करणार, तर म्हटलं क्रश लोणचं करू, खूप छान लागतं आणि फोड अशी चावायचं काही भांगड राहत नाही. मस्तपैकी तुम्ही पण नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आता हे मी थंड होऊ देणार पंख्याखाली आणि मगच बरणीमध्ये भरणार आहे, कारण हे अतिशय उकळतं आहे, गरम आहे. त्याच्यामुळे मी आता हे ह्याच पद्धतीमध्ये थंड होऊ देणार. थंड झाल्यानंतर हे अजून घट्ट होतं, छान लोणच्याच्या टेक्स्चरला येतं.
आणि आपलं लोणचं एकदम मस्तपैकी तयार झालेलं आहे. नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत लिंब खूप स्वस्त आहेत, तुम्ही सुद्धा हे लिंब बाजारातून आणा आणि हे छान लोणचं करून बघा. टिकाऊ आहे, मस्तपैकी टिकतं. फक्त या हवेला फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ते जास्त काळ तुमचं लोणचं टिकेल. चला भेटूया उद्याला. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Bye bye.